नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर मी तुमची लाडकी सोनू. तर बऱ्याच जणांना काही भाज्या येत नाहीत, तर मी आपली गावाकडची मी तुम्हाला सांगते कारल्याची भाजी कशी बनवायची. तर मी आधी शेतामधून कारले घेऊन आले आणि मग ते चिरून घेतले. चिरल्यानंतर स्वच्छ धुवून घेतले आणि त्यामध्ये मीठ भरलं. मीठ भरून ते दहा पंधरा मिनटं तसेच ठेवले आणि नंतर चुलीवर तेल टाकून त्यामध्ये शिजवायला घातले. तर तेल खूप उडत होतं म्हणून मी थोडीशी घाबरले आणि साईडला गेले. मलाच माझं हसू येत होतं, तरी पण मी ते तसेच टाकले आणि परतून परतून घेतले. आणि आम्ही नेहमी चिंचेमध्येच शिजवतो. चिंच भिजू घातली होती मम्मीनी, मग मी ती चिंच कारल्याला कारल्याच्या भाजीला टाकली आणि कारल्याची भाजी अशा प्रकारे मी कारले शिजवून घेतले. मग त्याची इतकी सुंदर भाजी होती, तर चवच वेगळी, एकदम भारी लागते आणि ती पण चुलीवर. आणि मग आम्ही शेतामध्ये गेलो, थोडंसं मम्मीला काम करायचं होतं तर तिला काम करू लागले. मला तर सहनच होत नव्हतं, खूप गरमी होत होती. मग मी नुसतं थोड्या वेळ बसले आणि मग आम्ही शेंगा तोडून आणल्या मुगाच्या आणि आजीला पण दिल्या. म्हटलं आजी तू जात नाही शेतामध्ये तर खा. आणि अशा प्रकारे मी व्हिडिओ बनवला आहे. तर धन्यवाद.